हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो बऱ्याच दिवसानंतर घेऊन आलेली आहे मी. तर इथे ना मी मलाई बनवणार आहे, मलाईचं तूप बनवणार आहे. तर ते कसं कोणतीही इलेक्ट्रिक मशीन न वापरता आणि घरगुती जास्तीचे भांडे न खराब करता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी 20 दिवसाची मलाई घेतलेली आहे. त्याला मी ना रात्री विरजण करून ठेवलं होतं दहीमध्ये. काय आहे ना, दहीमध्ये जर मलाईला छान असं विरजण केलं ना तर तूपसुद्धा छान निघतं, दाणेदार निघतं आणि त्याला एक म्हणजे असं घोळमट वास वगैरे येत नाही. तर इथे बघा मी आहे ना इलेक्ट्रिकची वस्तू न वापरता, जसं की मिक्सर, ब्लेंडर वगैरे हे न वापरता आहे ना मी विस्करने किंवा तुम्ही आहे ना घरचा जो झारा चमचा असतो ना त्याच्याने सुद्धा खूप छान अशी मलाई फेटून तुम्ही त्याचं लोणी काढू शकता. तर इथे आहे ना मी विस्कर घेतला आहे, माझ्याकडे विस्कर होतं. तुमच्याकडे जर झारा असेल किंवा पोह्याचा चमचासुद्धा असेल ना तर त्याने तुम्ही बीट करू शकता. तर इथे बघा मी जवळजवळ आहे ना 15 ते 20 मिनटं आहे ना थोड्या थोड्या वेळाने असा गॅप घेऊन, म्हणजे 5-5 मिनटाचा असा गॅप घेऊन मी ह्याला छान असं फेटून घेतलं आहे. तुम्ही असंच ह्याला छान फेटून घ्या आणि ह्यातली जी मलाईचे जे काही असे बारीक बारीक दाणे असतात ना ते सुद्धा खूप छान निघून जातात आणि मस्त अशी आपली मलाईचं लोणी तयार होतं. तर इथे आहे ना मी थोडंसं मलाई आहे ना थंड नव्हती म्हणून मी यामध्ये बर्फाचे तुकडे टाकले आहे. तुमच्याकडे बर्फ नसेल तरी तुम्ही थंड माठातलं पाणी किंवा थंड पाणीसुद्धा टाकून ह्याला छान फेटून घेऊ शकता, जेणेकरून आहे ना तुपाचं म्हणजे मलाईचं लोणी निघायला आहे ना भरपूर छान अशी मदत होते. तर इथे बघा जितका वेळ तुम्ही छान असं त्याला फेटत राहाल ना तर ती मलाई आहे ना एकदम अशी गोळा होते आणि त्याचं लोणी तयार होतं. पाहू शकता इथे बघा मी झाराने दाखवत आहे, पाणी पाणी एका साईडला झालं आहे आणि लोणी एका साईडला. तर हे ना बघा मी असं छान फेटून घेत होती. आणि मग जर तुमच्याकडे ना असा मोठा जर गाळणी असेल तर ठीक, किंवा तुमच्याकडे चहाची गाळणी असेल तर तुम्ही त्यानेसुद्धा करू शकता. पण मी चहाच्या गाळणीच्या ऐवजी ना मोठी गाळणी घेतली, कारण चहाच्या गाळणीने भरपूर वेळ लागतो. त्यामुळे मी इथे ना मोठी गाळणी घेतलेली आहे आणि त्याच्याने ना आपण असं छान पाणी असं काढून घेणार. पूर्ण पाणी नाही निघत, पण आपण त्याला थोड्या वेळाने पुन्हा दुसऱ्या स्वच्छ पाण्याने सुद्धा धुवून घेणार आहोत. तर इथे ना तुम्ही पाहू शकता खूप छान असं फेटून झालं आणि बघा ह्याचं आहे ना ताकसुद्धा खूप छान आणि घट्ट निघालं होतं. तर इथे आहे ना मी पाण्याने सुद्धा धुवून घेतले. तुम्ही म्हणाल हाताने करते, तर हो, कारण की हाताने ना त्याला छान असं धुतलं जातं त्यामुळे. तर मी इथे ना चमच्याचा वापर नाही केलेला आहे किंवा कोणत्या झाऱ्याचा वापर नाही केला आहे. इथे मी छान असं हाताने धुवून घेणार आहे, कारण की एक एक भागाभागातून आहे ना पाण्याच म्हणजे जितकं आपण छान धुवू आणि पाण्याने धुवू ना तर त्याचा गुळमट वास जो असतो ना तो निघून जातो आणि आपलं तूप आहे ना ते बरेच दिवस टिकतं. तर आहे ना इथे छान प्रकारे असं ताकसुद्धा निघालं होतं. आणि इथे हे बाकी एकदा मी पुन्हा स्वच्छ पाण्याने अजून धुतलं तर इथे बघा असं पाणी निघालं. तर इथे ना आता मी असं वाटीत काढून घेतलं आहे आणि त्या वाटीतून आहे ना असं चांगलं आपण एकजीव करून घेणार आहोत. बघा बघा किती छान असं निघतंय. तर तुम्ही ना असं ह्याला 3 ते 4 पाण्याने नक्की धुवून काढा आणि मगच ते ना तूप छान होतं आणि एकदम चवदार होतं, दाणेदार निघतं अशा प्रकारे. तर मी ह्यामध्ये ना मी अजून थोडं पाणी टाकलं आहे. आणि आहे ना नंतर बघा मी आहे ना त्या वाटीमध्ये आहे ना ग्लास बसत नव्हता म्हणून मी आहे ना ह्याच भांड्यामध्ये मी तूप कडवणार आहे ना त्याच भांड्यात मी ते काढून घेतलं लोणी आणि त्याच्यामध्ये खाली ग्लास ठेवून एक जड वजनदार वस्तू ठेवून फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. तर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा, खूप छान असं आपलं तूप निघतं आणि एकदम घट्ट होतं. तर इथे बघू शकता जे आपण पाणी काल टाकून ठेवलं होतं ना 2 ग्लास, तर इथे बघू शकता बघा किती छान असं पाणी निघालं आहे. तर अशा प्रकारे 2 ग्लास पाणी निघालं ह्याच्यातून आणि आपण आता ते टाकून देणार आहोत. पुन्हा एकदा आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत लोणीला, पाहू शकता. तर फ्रेंड्स ह्याच्या आधी पण एक मी रेसिपी दाखवली आहे तूप कसं बनवायचं त्याची, तर ती एक वेगळी पद्धत आहे आणि ही एक वेगळी पद्धत आहे. त्यात मी इलेक्ट्रिक वस्तूचा उपयोग केलेला आहे आणि ह्यात मी इलेक्ट्रिक वस्तूचा उपयोग केलेला नाही आहे. तिथे तुम्हाला आतमध्ये दिसत असेल खाली बर्फाचं पाण्यामुळे ना बर्फाचा गोळा तयार झाला होता, जर पाणी आपण टाकलं होतं ते. तर आपण ह्याला ना अजून 2 पाण्याने धुवून घेऊयात आणि मस्तपैकी अशी छान आपण लोणी तयार करूयात. तर फ्रेंड्स तुम्हाला आधीचा जर माझा तूप कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ पाहायचा असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलवरती जा, Sparsh Momies FoodLabला जा आणि नक्की माझी ती पण रेसिपी बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कधी कधी काय होतं ना, कोणाकोणाकडे इलेक्ट्रिक वस्तू नसते, म्हणजे ब्लँडर नसतं किंवा मिक्सरमध्ये करायचं म्हटलं ना तर खूप सारे भांडे खराब होतात. त्यामुळे हे जास्तीचे भांडे खराब न करता आपण ह्यामध्ये करणार आहोत आणि अशा प्रकारे आपण हे तूप बनवून घेतलं आहे. तर आता आपण आहे ना गॅसवरती तूप कडवायला ठेवलं आहे. छान असं आपण तूप कडवून घेऊयात. म्हणजे तुम्हाला मी दाखवेल वेळेवेळेवरती कसं तूप हे कडवून निघतंय आणि कशा प्रकारे आपल्याला कोणत्या माध्यमापर्यंत तुपाला म्हणजे ह्या लोणीला शिजवायचं आहे. ते पाहू शकता बघा कशा प्रकारे आहे ना लोणी आपलं छान असं मेल्ट झालं आणि आता बघा किती एकजीव होत आहे. थोडंसं राहिलं आहे लोणी, दाखवते इथे बघा तुम्हाला. आणि साईड साईडने बघा तर आहे ना हे जसं जसं आपण लोणी कडवायला घेतो ना तसं तसं ते भांड्याच्या वरपर्यंत येऊन जातं आणि नंतर मग ते पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित, तर तुम्ही ना ह्याच्यामध्ये लवंगचे 2-3 तुकडे टाकून ठेवू शकता, तुळशीचं पान टाकू शकता किंवा खाऊचं पान असतं ना तर ते सुद्धा टाकू शकता. त्याने ना बरेच दिवस तुम्ही जवळजवळ 6 महिने तरीही तूप टिकतं. भले तुम्ही हे जरी नाही टाकलत ना तरीही तुमचं 6 महिन्यापर्यंत तूप टिकेल. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर इथे बघा तूप एका साईडला निघतंय आणि जी बेरी आहे ना ती एका साईडला गोळा होते, पाहू शकता. तर फ्रेंड्स इथे ना बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही केले. पुढे आता ह्याच्यापुढे कंटिन्यू तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल आणि प्लीज माझ्या चॅनलला जाऊन नक्की व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एक एक सबस्क्रिप्शनने, तुमच्या लाईकने, कमेंटने मला खूप सारे मोटिवेशन मिळतात फ्रेंड्स. तर प्लीज प्लीज कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करायला बिलकुल विसरू नका. तर इथे बघा बेरी कशी आपली गोळा होते आणि तूप बघा किती छान पिवळं धमक निघालं आहे ना. तर असंच तूप निघतं आणि जेव्हा ते थंड होतं ना फ्रेंड्स तर ते तूप आहे ना दाणेदार बनतं आणि एकदम मस्त तयार होतं. तर ही घरच्या घरची पद्धत आणि एकदम पौष्टिक, हेल्दी, घरचं घरगुती तूप आपण तुम्ही कशामध्येही वापरू शकता. इवन ही बेरीसुद्धा तुम्हाला कामाला येईल. जसं त्याचं ताकसुद्धा जे आपल्याला कामाला येणारा म्हणजे आलं, म्हणजे मी त्याची कढी बनवली आणि त्याच्यानंतर ती खाल्ली, खूप टेस्टी कढी झाली होती. आणि ही बेरीसुद्धा आहे ना, तुम्ही या बेरीने ना शिरा बनवू शकता किंवा तुम्ही चपातीमध्ये थोडंसं साखर मिक्स करून आहे ना तर चपातीचा आहे ना तुम्ही असा पराठा बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतो. तर बघा एवढ्या माध्यमापर्यंत जसं बेरीचे असे दाणे दाणे वेगळे वेगळे झालेत ना तिथपर्यंत हे तूप निघतं. तर इथे पाहू शकता बघा तूप वेगळं आणि बेरी वेगळी असं झालेलं आहे. आता आपण ह्याला आहे ना गाळून घेऊया, थोडीशी हे आहे तोपर्यंत. तर आहे ना मी मोठी गाळण घेतली, मला वाटलं व्यवस्थित असं तूप निघेल, पण आहे ना काय झालं ना ह्या बेरीचे दाणे आहेत ना ते गाळणीचे थोडेसे हे मोठे असल्या कारण ना बेरीचे दाणे मोठे मोठे खाली पडत होते तुपामध्ये. मग म्हटलं की नको, मग मी ही चहाची गाळणी घेतली. तर बघा चहाच्या गाळणीने एक हा एवढा डब्बा भरला आहे आणि आता आपण दुसऱ्या डब्यात टाकून घेणार आहे. तर दुसऱ्या डब्यात का मला कारण की आहे ना काचेच्या भरणीत ओतायचं होतं, म्हणून मी आहे ना त्याला दुसऱ्या डब्यामध्ये एक मोठ्या असं थंड होण्यासाठी ठेवलं. कारण गरम गरम काचेच्या भरणीत ओतलं ना तर काच फुटते किंवा म्हणजे काही अपघात होऊ शकतो. त्याच्यापेक्षा म्हटलं की चला पहिले थंड थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं ना की मग आपण काचेच्या भरणीत ओतू शकतो. तर अशा प्रकारे बघा फुल एक डब्बा मोठा आणि हा एक मोठा डब्बा असं ह्याचा अर्धा म्हणजे पाव हिस्सा असं तूप जमा झालेलं होतं. जवळजवळ तर ना 0.75 किलो तूप निघालं माझं आणि खूप मस्त झालं होतं, एकदम दाणेदार.
तर अशा प्रकारे ना फ्रेंड्स तुम्ही बनवून बघा. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि इथे बघा, हे तर तूप मी तुम्हाला दाखवतच आहे. बाय बाय करण्याच्या आधी अजून एक तुम्हाला दाखवते, बेरीसुद्धा किती निघाली. तर बघा, बेरीसुद्धा खूप कमी प्रमाणात निघाली. अशा पद्धतीने तूप बनवलात ना तर तूप खूप जास्त निघतं आणि बेरी खूप कमी प्रमाणात निघते. इलेक्ट्रिकमध्ये केलं ना तर बेरी जास्त निघते आणि तूप कमी निघतं. तर असं नक्की तुम्ही बनवून बघा, खूप छान फायदा आहे आणि खूप मस्त प्रोसिजरसुद्धा आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.